मुंबईतील दुर्घटनेनंतर नाशिक सिटीलिंक प्रशासन अलर्ट मोडवर, चालकांना मिळणार प्रशिक्षण. मंगळवारी कुर्ल्यातील बस अपघातात 7 जणांचा जीव गेला आणि या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या दुर्घटनेनंतर नाशिक सिटीलिंक प्रशासन अलर्ट मोडवर आलं. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या नाशिक सिटीलिंक बस चालकांना मागील काही महिन्यांपासून प्रत्येक रविवारी प्रशिक्षण दिलं जात आहे. त्यात सुधारणा करून आणखी काळजीपूर्वक प्रशिक्षण दिलं जाणार असल्याची माहिती नाशिक सिटीलिंक बसचे व्यवस्थापक मिलिंद बंड यांनी दिलं.
पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये चालकांच्या प्रशिक्षणाला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे सिटीलिंक सुरू झाल्यापासून आम्ही चालकांचं प्रशिक्षण दर रविवारी घेत आहोत. हे चालक जेव्हा सिटीलिंकमध्ये लागले त्यावेळेला त्यांना अशोक लेलँडकडनं ट्रेनिंग देण्यात आलं होतं. त्यानंतर सुद्धा आम्ही दर रविवारी 50 चालकांचं ट्रेनिंग आमच्याकडे घेत आहोत. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही चालकांची मानसिक स्थिती दुरुस्ती करण्यावर जास्त जोर दिला होता, ज्यामध्ये वाहतूक पोलीस, RTO, प्रवासी संघटना आणि प्रजापती ब्रह्मकुमारी यांना आम्ही इन्व्हॉल्व्ह करून दर रविवारी त्यांचं सिटीलिंकच्या कार्यालयामध्ये क्लासरूम ट्रेनिंग घेत होतो. अशा प्रकारचं ट्रेनिंग आम्ही 2 वर्ष पूर्ण करून प्रत्येक चालकाला या कालावधीमध्ये 3दा क्लासरूम ट्रेनिंग पूर्ण केलं आहे. 100% ॲक्सिडेंट शहर बस वाहतुकीमध्ये थांबवता येणं शक्य नसतं. याला कारण असं आहे की प्रत्येक वेळेला सिटीलिंकच्या चालकाचाच त्यात दोष असतो असं नाहीये. आपल्याकडे आता मागच्या आठवड्यामध्ये 4 ॲक्सिडेंट असे झाले की स्टँडवर उभे असलेल्या गाडीला मागून येऊन दुसऱ्या गाड्यांनी ठोकून काढलेला आहे. परवाच्या दिवशी उपनगरला सिग्नल बंद असताना कारवाल्यांनी मेन रोडवर गाडी घातली, त्याचा मिरर सिटीलिंकच्या गाडीमुळे फुटला. तर त्याच्यामुळे चालकांना आपण अगदी कठोर कारवाई देखील करतो आहोत, ट्रेनिंग सुद्धा देतो आहोत, परंतु प्रत्येक वेळेला त्या सिटीलिंकच्या चालकाचाच दोष असतो असं नाहीये. आणि शहरामध्ये गर्दी इतकी वाढलेली आहे की अगदी गाड्या गाड्यांना टेकून चालतात. त्याच्यामुळे अशा ठिकाणी सुरक्षित अंतर ठेवायचे कायद्यात म्हटलं जातं, ते ठेवणं सुद्धा बऱ्याच वेळेला शक्य होत नाही. त्याच्यामुळे ॲक्सिडेंट कमी करण्यासाठी आणि प्रवाशांना त्याचा कुठलाही त्रास होऊ नये याचा आपण पूर्ण प्रयत्न सिटीलिंकतर्फे करतो आहोत.
सध्या नाशिक शहरात 250 सिटीलिंक बसेस आहेत. या सर्व बसेस नाशिक महानगरपालिका हद्दीपासून पुढे 20 किलोमीटर चालवल्या जातात. मागील काही दिवसांपासून नाशिक शहरात देखील बस अपघातांचं प्रमाण वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. या अपघातांना आळा घालण्यासाठी नाशिक सिटीलिंक बस प्रशासनानं चालकांना प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये वाहतूक क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती आणि संस्थांकडून सिटीलिंक चालकांना मार्गदर्शन करून चालकांच्या कौशल्याचं निरीक्षण केलं जात आहे. 9 news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.